या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिकांसाठी राज्याचे माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा गोंदियाचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं निःशुल्क भव्य आरोग्य शिबिर तथा चष्मे वितरण 2024 कार्यक्रमाचं आयोजन रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत HNT कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय सडक अर्जुनी गोंदिया या ठिकाणी करण्यात आलं असून आरोग्य शिबिरात विदर्भातील प्रसिद्ध विविध क्षेत्रातील डॉक्टर आरोग्य तपासणीसाठी उपलब्ध असणार आहे. शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, कान नाक घसा, नेत्र तपासणी, चर्मरोग, आर्थोपेडिक, मानसिक रोग, दंतरोग, ECG आणि शुगर तपासणीसाठी टीम उपलब्ध असणार आहे. शिबिरामध्ये येताना रुग्णांनी जुनी निदान व उपचार फाईल सोबत ठेवून या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी केलंय.
नमस्कार. दिनांक 7 जानेवारी 2024 ला HNT महाविद्यालय सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया या ठिकाणी राजकुमार बडोले आणि मित्र परिवार यांच्यामार्फत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील तज्ज्ञ डॉक्टर आपली सेवा देणार आहेत. त्याचबरोबर प्रसिद्ध हॉस्पिटलची तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी आपली सेवा देतील. या निमित्तानं या ठिकाणी AIIMS hospital Nagpur, government medical college आणि हॉस्पिटल नागपूर, त्याचबरोबर आशा हॉस्पिटल नागपूर, त्याचबरोबर डॉक्टर महात्मे यांचं महात्मे I bank Nagpur, त्याचबरोबर government medical college Gondia, Hope Heart Hospital Gondia, BJ hospital Gondia, Ayushya hospital Gondia, त्याचबरोबर असंख्य डॉक्टर या ठिकाणी आपली सेवा देतील. या ठिकाणी कॅन्सर, हार्ट, त्याचबरोबर अस्थिरोग, घशाचे वेगळे वेगळे रोग, त्याचबरोबर सर्व रोग, त्याचबरोबर स्त्री रोग, बालरोग, नाक कान घसा, नेत्र तपासणी, चर्मरोग, आर्थोपेडिक, मानसिक रोग, दंतरोग, शुगर तपासणी, ECG या सगळ्या रोगांच्या संदर्भात रोगनिदानी आणि उपचार करण्यात येणार आहे. या शिबिराचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती आपला सगळ्यास करतो. नमस्कार, धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.